श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अफाट धनसंपत्ती मिळवण्यासाठी श्रीमंत लोक कोणती यंत्र व मंत्र वापरतात? जगातील प्रत्येक श्रीमंत आणि गरीब माणूस श्रीमंत होण्याचं स्वप्न बघतो, परंतु असं होणे शक्य नाही. काही सोपे तंत्र उपाय केले तर स्वप्न सत्यात येऊ शकते. तरीसुद्धा श्रीमंत होण्याचा विचार करत असेल तर खाली दिलेल्या उपायांचा वापर करा. उपाय पहिला, एक, तिजोरीमध्ये गुंजाची बी ठेवल्याने धनामध्ये वाढ होते. दोन, शुक्ल पक्षाच्या प्रथम शुक्रवारी संध्याकाळी लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जाऊन कुमारिकांना खीर मिश्रित भोजन द्या. सोबत लाल रंगाची भेटवस्तूही द्या. हा उपाय नियमित तीन शुक्रवार करा. तीन, शुक्रवारपासून दररोज संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. चार, सांसारिक जगात ज्याला सर्व प्रकारे आनंदी व्हायचे आहे, मग ती पुरेशी संपत्ती मिळवणे असो किंवा त्याच्या कुटुंबात संपूर्ण आनंद पाहणे असो, पुरेसा पैसा जमा करणे ही जुनी परंपरा आहे. अनादी काळापासून लोक केवळ पुरेशी संपत्ती मिळवण्यासाठी रक्तपात आणि मानवावर अत्याचार करून अनेक मार्गांनी प्रयत्न करत आहेत. ही परंपरा आजही प्रचलित आहे, पण गोलाकार मार्गाने समाजाच्या कानाकोपऱ्यात दडलेला हा आनंद अशा लोकांच्या वर्गाला भुरळ घालत आहे, जे आकड्याने किंवा कुटील पद्धतीने संपत्ती जमवण्याचा प्रयत्न करू शकत नाहीत. पाच, काही टिप्स मिळाल्या असतील ज्या तुम्हाला धार्मिक मार्गाने, शुभ मार्गाने संपत्तीकडे नेऊ शकतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की भौतिक स्पर्धेच्या युगात, या जेट युगात पैशाला खूप महत्त्व आहे. परंतु जर तुम्हाला देवाची प्रार्थना करण्याची आणि काही शास्त्रोक्त पद्धती घरी चालवण्याची तीव्र इच्छा असेल, श्रीमंत होण्यासाठी काही उपायांचा वापर केला तर तुम्ही नक्कीच माता लक्ष्मी व भगवान कुबेरजी आणि मानवावर राज्य करणाऱ्या नऊ ग्रहांचे लक्ष वेधून घेऊ शकता. सहा, तुम्हाला देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान विनायक किंवा गणेश यांना संतुष्ट कसे करावे याचे उपाय सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. या धार्मिक किंवा तथाकथित शास्त्रोक्त उपायांच्या मदतीने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी दूर करू शकता.
संपत्तीच्या देवीची कृपा तुमच्यावर सर्व प्रकारे वर्षाव करेल आणि तुम्हाला श्रीमंत होण्यास मदत करेल. मा लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपत्ती कमवण्याचे सोपे उपाय. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम देवीची पूजा करणे आणि तिला सर्व प्रकारे प्रसन्न करणे आवश्यक आहे. देवीला कशा प्रकारे प्रसन्न करता येईल याकडे लक्ष द्यावे. माता लक्ष्मीची कृपा मिळवण्याचे सोपे उपाय आणि तिच्या कृपेसह श्रीमंत होण्यासाठी संबंधित उपाय. संपत्तीच्या देवीची उपासना केल्याशिवाय तुम्ही या सांसारिक जगात कधीही सर्व प्रकारचे सुख मिळवू शकत नाही. म्हणून धनदेवतेच्या पूजेसाठी जावे. महालक्ष्मीची पूजा दर शुक्रवारी करावी. फोटो किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर तिळाचे तेल आणि तूप जाळावे लागते. आठ. कुमकुमसोबत हळदीची पेस्ट कपाळावर टिळकाप्रमाणे लावावी. मातेला फुले व पुष्पगुच्छ अर्पण करावेत आणि तिच्या प्रज्वलित अगरबत्तीचीही पूजा करावी. नऊ. दूध आणि गूळ मिसळून बनवलेली विशिष्ट मिठाई अर्पण करा. दहा. ज्या वनस्पतीमधून पांढरा चीक येतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. अशी झाडे माता लक्ष्मीला आवडत नाहीत. अकरा. घरामध्ये श्री सुक्तमचा पाठ किमान एकदा तरी करावा. बारा. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्यविधीची वस्तू ठेवू नये. तेरा. देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नयेत. चौदा. कराग्रे वसती लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हाताच्या टोकावर म्हणजे बोटावर लक्ष्मी असते. हाताच्या मुळाशी म्हणजे मनगटालगत सरस्वती असते आणि तळ हाताच्या मध्यावर श्री गोविंद असतो. म्हणून सकाळी तळ हाताचे दर्शन घ्यावे. पंधरा. मुख्य दरवाजास उंबरठा असणे आवश्यक आहे. सोळा. एक स्वच्छ मोठी बाटली घेऊन त्या बाटलीत शुद्ध पाणी भरावे. त्यात गोमूत्र, कापूर, हिंग पावडर, वावडिंग पावडर सर्व मिळून मोठे दोन चमचे टाकावेत. हे बाटलीतील पाणी बाथरूम सोडून सर्व घरात सकाळ संध्याकाळ शिंपडावे. हा उपाय पंचेचाळीस दिवस करावा.
सतरा. ज्या नवीन वास्तूस दारं खिडक्या बसवलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. अठरा. देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध पूजा आणि यंत्रांचा वापर. प्राचीन शास्त्रातही विविध यंत्रांचे पूजेचे महत्त्व सांगितले आहे. श्रीमंत होण्यासाठी देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी पवित्र पद्धतीने संपत्ती कशी गोळा करावी याचेही उपाय आहेत. त्यापैकी पवित्र धर्मग्रंथांनी प्रभावाचे संकेत दिले आहेत. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र हे सकारात्मकतेला चालना देण्यासाठी अत्यंत शक्तिशाली आहेत. या शुभ यंत्रांच्या प्रभावाने व्यक्तीची आर्थिक स्थिती निश्चितच सुधारते. त्या व्यक्तीचे जीवन मजबूत आणि अगदी आनंदाने भरलेले होते. एकोणीस. प्राचीन धर्मग्रंथानुसार भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी तुम्ही तुमच्या निवासस्थानाच्या उत्तरेला तांब्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर किंवा भोज्यावर यंत्र ठेवून जावे. प्राणप्रतिष्ठा किंवा भक्ती अभिषेक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अंतिम पूजाविधीसाठी जाऊ शकता. वीस. श्रीमंत होण्यासाठी उपाय म्हणून इतर यंत्रांचा उल्लेख आहे. नवग्रह यंत्र. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू असे नव ग्रह आहेत. मानवावरील याचे संबंधित नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी त्यांची पूजा देखील केली जाते. एकदा तुम्ही त्यांची पूजा करण्याच्या मोडमध्ये असाल की शुभ परिणाम निश्चितपणे प्राप्त होतात आणि सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणींचा अंत होतो. एकवीस. महालक्ष्मी यंत्र. हे अत्यंत शक्तिशाली यंत्र महालक्ष्मीच्या उपासनेसाठी स्थापित केले आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी फायदेशीर परिणाम मिळवणे हे पूजेचे मुख्य ध्येय आहे. सकारात्मक स्पंदने तुम्हाला नक्कीच जाणवतील. संपूर्ण शांतता आणि सौंदर्य घराच्या परिसरात प्रचलित आहे. नकारात्मकतेलाही अलविदा करण्याची खात्री आहे. शिवाय जोडप्यामधील गोड नातेही घट्ट होतं. त्यामुळे श्रीमंत होण्याचा एक उपाय असलेला महालक्ष्मी यंत्राला आजच तुमच्या घरी बसवण्याचा प्रयत्न करा. बावीस. श्री कुबेर यंत्र. भगवान कुबेर हा तो देव आहे ज्याला प्रचंड संपत्तीच्या कक्षेचं द्वार पुरुष म्हणतात. एकदा त्याची कृपा कोणावर झाली की तो राजाच्या जीवनशैलीचा आनंद घेतो हे नक्की. भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी या यंत्राची पूजा केली जाते.
तेवीस. श्रीयंत्र. श्रीयंत्र संपत्ती, आनंद आणि शांतीची भावना वाढवते. श्रीयंत्र महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यास मदत करते. जीवनात शुभ प्रभाव वाढवते. वापरकर्त्याला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवते. वैवाहिक जीवनात प्रेम टिकवून ठेवते. जीवनातील विश्वास आणि भक्तीचा प्रशस्त मार्ग मोकळा करते. जीवनामध्ये आनंद, शांती प्रदान करते. या यंत्राचा सकारात्मक परिणाम म्हणजे उत्पन्न वाढवणे आणि तुमच्या उत्पन्नाच्या स्रोतांच्या समोरच्या दारावर उभे असलेले अडथळे दूर करणे. या यंत्राची पूजा करणे म्हणजे पुरेशा रोख प्रवाहासाठी फ्लडगेट्स उघडण्याचा प्रयत्न. आज आपल्या घरी भगवान कुबेर यंत्र नक्की ठेवा. चोवीस. श्रीयंत्र. श्रीयंत्र तुमच्या आर्थिक क्षमता वाढवते. आपण संपत्तीचे सार आणि त्याच्याशी संबंधित आनंद घेऊ शकतो. प्रगाढ भक्तिभावाने श्रीयंत्राची पूजा केल्यास उपासकाला स्वर्गीय आनंद मिळतो. महालक्ष्मीचा आशीर्वाद जीवनात नेहमी सकारात्मक प्रभाव पाडतो. उपासक आर्थिकदृष्ट्या स्थिर होतो आणि त्याचे वैवाहिक जीवनही सुखकर राहते. पंचवीस. मंत्राचा जप आणि माता लक्ष्मीची कृपा. धनवान होण्यासाठीचा उपाय योग्य उच्चाराने भक्तीने करावा. मंत्राच्या जपाने सर्वांगीण आनंद, संपूर्ण प्रेम, समृद्धी आणि पूर्ण शांती मिळते. संपूर्ण सकारात्मकता आणण्यासाठी काही शुभ मंत्रांचा उल्लेख करत आहोत. खालील मंत्रांचा उच्चार अगदी भक्तिभावाने करावा. सव्वीस. लक्ष्मीनारायण मंत्र. लक्ष्मी ही संपत्तीची देवी मानली जाते आणि तिचा पती विष्णू किंवा नारायण हे मानवजातीचे एकमेव पालनपोषण करणारे आहेत. म्हणून दोघेही संपूर्ण शांती, परिपूर्ण समृद्धी आणि संपत्तीचे एकमात्र संकेतक आहेत. मंत्र असा आहे, ओम श्री लक्ष्मीनारायण नमः. अठ्ठावीस. विष्णू मंत्र. विष्णू हा संपूर्ण रक्षणाचा देव आहे, जो विविध अवतारामध्ये फक्त दुःखी मानवतेला मोक्ष प्रदान करण्यासाठी प्रकट होतो. जगाच्या पालनपोषणामागे विष्णू हा देव असल्याने असे मानले जाते की तोच मानवजातीसाठी नशीब आणि संपूर्ण समृद्धी आणू शकतो. खाली नमूद केलेला मंत्र भगवान विष्णू आणि भगवानाचे अवतार भगवान श्रीकृष्ण यांची पूजा करण्यासाठी मानला जात आहे. हा मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
एकोणतीस. लक्ष्मी गणेश मंत्र. लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे आणि गणेशाला बुद्धीची देवता मानले जाते. एकदा तुम्ही दोन्ही सर्वोच्च शक्तींना एकत्रितपणे प्रार्थना केल्यावर ते तुमच्यावर संपत्ती, समृद्धी, कल्याण आणि बुद्धी यांच्याद्वारे त्यांच्या अंतिम कृपेचा वर्षाव करतील याची खात्री आहे. हा मंत्र सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी दूर करण्यास मदत करतो. लक्ष्मी गणेश मंत्र असा आहे: ओम गण श्री सर्व सिद्धी प्रदाय श्री गम नमः. तीस. महालक्ष्मी मंत्र. महालक्ष्मी मंत्र तुम्हाला पुरेशी संपत्ती, संपूर्ण समृद्धी मिळवण्यास मदत करतो आणि केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठीही चांगले भाग्य आणतो. तुमच्या आर्थिक स्थिती सुधारले जाते. सर्व प्रकारे कर्ज एका झटक्यात फेडली जातात. मंत्र असा आहे: ओम श्री री श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्री री श्री महालक्ष्मी नमः. शक्यतो या मंत्राचा जप कमळगठ्ठ्याच्या माळेवर प्रतिदिन एक माळ जप करावा आणि फरक बघा. सहा महिन्याच्या आत दारिद्र्य निवारण होईल. शेवटचं पण महत्त्वाचं, हे सहजतेने सांगता येईल की या व्हिडिओमध्ये सांगितलेले श्रीमंत होण्याचे सर्व उपाय प्राचीन धर्मग्रंथात आहेत. हे भगवंताने आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रंथ या माध्यमाचा आधार घेतला आहे. जर तुम्ही या शुभ पद्धतीचा अवलंब करू शकत असाल तर तुमची आर्थिक चिंता आणि सर्व वेदना नक्कीच दूर होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.